नमस्कार शेतकरी बांधवांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी. सरकार करणार कांदा खरेदी, काय त्या संदर्भातील सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी. किती कांदा खरेदी करणार, कधी करणार, काय आहे त्या संबंधीची सविस्तर सखोल संपूर्ण बातमी शेवटपर्यंत नक्कीच बघावी, कळकळीची विनंती आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा, विसरू नका. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून रोसला बेल आयकॉन म्हणजे घंटा बसू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. करू शकता शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, सरकार खरेदी करणार 5 लाख टन कांदा. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. केंद्र सरकार शेतकऱ्याकडून 5 टन कांदा खरेदी करणार आहे. 5 लाख टन कांदा खरेदी करणार आहे. रब्बी 2024 हंगामाच्या उत्पन्नाची बाजारात आवक सुरू झाल्यामुळे NCCF आणि नाफेड चालू वर्षात साठवणीच्या बफर स्टॉक गरजेसाठी थेट शेतकऱ्याकडून 5 लाख टन कांद्याची खरेदी सुरू करावी असे निर्देश केंद्र सरकारने दिले आहे. <clears throat> कांदा खरेदीसाठी नाफेड आणि NCFने कांदा शेतकऱ्यांकडे पूर्व नोंदणी करणे आवश्यक आहे, जेणेकरून शेतकऱ्यांची देयक त्यांच्या बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरणाद्वारे हस्तांतरित केले जातील. आणि देशातील कांद्याची उपलब्धतेसाठी रब्बी हंगामातील कांदा महत्त्वाचा आहे, कारण देशातील वार्षिक कांदा उत्पादनात त्यांचा वाटा 72 ते 75% इतका असतो. कांद्याची वर्षभर उपलब्धता सुनिश्चित करण्यासाठी देखील रब्बी हंगामातील कांदा महत्त्वाचा आहे, कारण तो खरीप हंगामातील कांद्याच्या तुलनेत अधिक टिकाऊ असतो आणि तो नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत पुरवठ्यासाठी साठवता येतो. ग्राहक व्यवहार विभागाचे नाफेड आणि NCFच्या मार्फत 2023-24 या मध्ये बफर स्टॉकमध्ये तसेच खरेदी करून त्यात विक्री वेळी त्याची विक्री करण्यासाठी सुमारे 6.4 LMT कांदा खरेदी केला होता, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. नाफेड आणि NCFद्वारे सातत्याने होत असलेल्या खरेदीमुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना 2023मध्ये संपूर्ण वर्षभर किफायतशीर दराची हमी मिळाली आहे. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून व्हिडिओ आपण महाराष्ट्र.